मिरज IMAची नवीन कार्यकारिणी जाहीर. मिरज IMA संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष डॉक्टर रियाज उमर मुजावर. Indian medical association IMA Miraj शाखेच्या नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यास मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजेचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी स्थापना अधिकारी म्हणून मार्गदर्शन केले, तर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, IMAचे ज्येष्ठ सदस्य, आदरणीय शिक्षक व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीने हा पदग्रहण कार्यक्रम अधिक गौरवशाली झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर चिदानंद चिवटे आणि डॉक्टर विजयकुमार माने यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडले. आजपासून IMA Miraj शाखेच्या नव्या कार्यकारिणीने जबाबदारी स्वीकारली. यामध्ये डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली. त्यांच्या समवेत डॉक्टर सारा धनवडे उपाध्यक्ष म्हणून, डॉक्टर केवल पाटील सचिव म्हणून, डॉक्टर जीवन माळी खजिनदार म्हणून, डॉक्टर शबाना रियाज मुजावर संयुक्त सचिव म्हणून या कार्यकारिणीने पदभार स्वीकारला. समारंभात मागील कार्यकारिणीतील मावळते अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील आणि सचिव डॉक्टर हर्षल कुलकर्णी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या विकासासाठी झालेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांनी सर्वांचे कौतुक केले. पदग्रहणानंतर डॉक्टर रियाज उमर मुजावर यांनी सर्व सदस्यांचे आभार मानत संघटनेसाठी पूर्ण समर्पणाने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांनी येत्या कार्यकाळात डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी प्रभावी उपाययोजना आणि हक्काचे संरक्षण, वैद्यकीय शिक्षण व कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी विविध उपक्रम व प्रशिक्षण शिबिरे, सार्वजनिक आरोग्य जागरूकता कार्यक्रमाद्वारे समाजात आरोग्य शिक्षणाचा प्रचार व प्रसार, डॉक्टरांच्या मानसिक आरोग्यासाठी सहकार्य व मदतीसाठी विशेष उपक्रम, डॉक्टर रुग्ण संबंध अधिक सदृढ करून विश्वास आणि परस्पर संवाद वृद्धिंगत करणे यासारख्या महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प करण्याचे त्यांनी व्यक्त केले. यावेळी IMAचे ज्येष्ठ सदस्य आणि मान्यवर शिक्षकांनी नव्या कार्यकारिणीला मार्गदर्शन करत त्यांना यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रकाश गुरव आणि डॉक्टर रुपेश शिंदे यांनी IMAच्या कार्याची प्रशंसा करत वैद्यकीय क्षेत्राच्या प्रगतीसाठी नव्या कार्यकारिणीला उत्तम कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या.